आता अभिजात भाषा ही आजची भाषा नाही आहे. ही आता अधिक भाषा समर्थ कसे होणार, ज्ञानभाषा कसे होणार, ती इंग्रजीच्या तोडीस तोड कशी भाषा होणार, ज्यातून रोजगार निर्मिती होणार की नाही. मराठी भाषेची अस्मिता अत्यंत कमी आहे. इतर भाषेच्या तुलना करता मराठी भाषिक आपल्या भाषेबद्दल फारसं प्रेम दाखवत नाहीत आणि भाषेवरचा अन्याय ते निमूटपणे सहन करतात. तर शेवटी आपली भाषा जर आपण गमावून बसलो होतं तर Maharashtra ची मराठी माणसाची जी एक आयडेंटिटी, ओळख आहे ती राहणार नाही.
मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झाला ही खरं तर मागणी अनेक वर्षांची होती आणि ती मागणी अखेर मान्य झाली. पण ही मागणी मान्य जरी झालेली असली तरी याचा नक्की काय परिणाम होणार आहे या सगळ्याची कल्पना मला असं वाटतं खूप कमी लोकांना आहे. आणि या कल्पनेचा आवाकाश बघण्यासाठी आज आपण भेटणार आहोत लक्ष्मीकांत देशमुख यांना. सर, तुमची ओळख मला असं वाटतं फारशी करून द्यायची तशी खरं गरजच नाही आहे. भाषा सल्लागार समितीचे अध्यक्ष म्हणून तुम्ही या सगळ्याचं काम बघितलेलं होतं. याबरोबरच तुम्ही माजी सनदी अधिकारी राहिलेला आहात. तर या सगळ्याचा परिणाम म्हणजे मराठी भाषा ही अभिजात झालेली आहे म्हणजे नक्की काय फरक पडलेला आहे?
ह्याची थोडी पार्श्वभूमी आधी सांगतो, मग आपल्याला तुमच्या प्रश्न उत्तर देऊ शकतो. की तीन ऑक्टोबरला पंतप्रधानांनी जाहीर केलं की आम्ही भाषेचा दर्जा देत आहोत, मराठी भाषेला क्लासिकल दर्जा देत आहोत असं जाहीर केलं. परंतु आपण गेले दहा वर्ष ह्यासाठी प्रयत्नशील होतो. दहा वर्षापूर्वी दोन हजार तेरा साली रंगनाथ पठारे कमिटीला नियुक्ती झाली होती आणि त्याने अभ्यास करून एक अहवाल दिला आणि जे निकष आहेत अभिजात भाषेचे ते मराठी भाषा पूर्ण करते. म्हणजे निकष कोणते होते? एक तर ही प्राचीनतम भाषा असावी, म्हणजे आम्ही दाखवून दिलं आपल्या पठारे कमिटीनं ही बावीसशे वर्षापेक्षा जुनी भाषा आहे. दुसरी भाषा ती स्वयंभू भाषा आहे, ती दुसऱ्या भाषेतून विकसित झालेली नाही. एक अशी कल्पना होती की आपल्या सर्व भारतीय भाषा मराठीसह ह्या संस्कृतमधून विकसित झालेल्या आहेत, तर आपली भाषा ही संस्कृतपेक्षा जास्त प्राचीन आहे, स्वयंभू आहे. तिच्यात परिवर्तन होत गेले पण ते भाषेचा जो मूळ एक भाग असतो तो आत्तापर्यंत विकसित होत आलेला आहे, दाखवून दिलेला आहे. आणि मराठीमध्ये अभिजात असं प्राचीन साहित्य भरपूर आहे. लीळाचरित्र असेल, चक्रधर स्वामीचे काही गोष्टी असतील, गाथा सप्तशती असेल किंवा ज्ञानेश्वरी तुकाराम गाथा असेल, हे सर्व आपला मोठा एक भाग आहे. त्यामुळे आपण हे सर्व निकष पूर्ण करत असल्यामुळे आपल्याला हा दर्जा खरं तर तेव्हा चौदा पंधरा मिळायला पाहिजे होता, परंतु गेले दहा वर्ष आपण पाठपुरावा केला आणि शेवटी यश आलेलं आहे. आता त्यांनी आत्ताच का जाहीर केलं, दहा वर्ष का घेतले, ह्यातमध्ये आपण जायला नको, तो राजकीय भाग झाला. परंतु आता अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळालेला आहे, तसा जी आर पण निघालेला आहे आणि तो मध्ये आपले नवीन मराठी भाषा मंत्री उदय सामंत जाऊन त्यांनी तो दिल्लीहून तो जी आर स्वीकारलेला पण आहे, पण फोटो पाहिले असतील. तर आता तो एक दर्जा मिळालेला आहे. आपण आनंद उत्सव साजरा केला, मध्ये बरेच चर्चासत्र झाले. तर अभिजात भाषा दर्जा मिळाला, क्लासिक भाषेचा दर्जा मिळाला, पुढे काय हा खरा प्रश्न आहे. आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तो का मिळाला आणि तो मिळाल्यानंतर केंद्र शासनाची काय योजना आहे आणि त्याचा मराठी भाषेला काय फायदा होणार आहे हा खरा प्रश्न आहे. अभिजात भाषाचा दर्जा मिळाल्यानंतर अभिजात भाषेचं संशोधन होणं महत्त्वाचं आहे. इतकी जुनी भाषा आहे, इतकं जुनं साहित्य आहे, तर त्यासाठी प्रत्येक राज्यानं, प्रत्येक भाषेनं त्या राज्यामध्ये एक सेंटर ऑफ एक्सलन्स, एक सर्वोत्कृष्ट केंद्र म्हणतो तसं स्थापन करावं, जिथे ह्या अभिजात भाषेचा अभ्यास, संशोधन आणि संपादन होऊ शकेल. हा पहिला भाग आहे. दुसरा जो भाग आहे की या मराठी भाषेचं अध्ययन केंद्र अनेक ठिकाणी आपल्याला करता येतात. देशामध्ये जवळपास पन्नासपेक्षा जास्त केंद्रीय विद्यापीठ आहेत, सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत. त्या ठिकाणी यू जी सीच्या मदतीनं पाठपुरावा करून तिथं आपल्याला सर्व ठिकाणी किंवा काही निवडक ठिकाणी राज्य शासनाला त्या ठिकाणी मराठी भाषेचा अभ्यास करण्याचे केंद्र साधन करतात. आणि दोन पारितोषिक जे जे अभिजात भाषेला आपलं आयुष्य वाहिलेलं, संशोधन केलं मौलिक, त्याला दर्शी द्यायचे असा तो आहे. आता अभिजात भाषा ही आजची भाषा नाही आहे, ही जुनी भाषा आहे आणि प्राचीन भाषा आहे. त्यामध्ये जे साहित्य आहे ते बहुतांश धार्मिक आणि त्या काळचं राज्याची स्थिती वर्णन करणारं, समाजजीवन करणारं आहे. त्यामध्ये तत्त्वज्ञान आहे, धर्माचा मोठा भाग आहे, परंतु ज्याला आपण आधुनिक ज्ञानविज्ञान म्हणतो तर ते त्यात फारसं नाही आहे. एक आयुर्वेद सोडलं, काही गणिताचे काही गोष्टी सोडल्या, व्याकरण विषय सोडला आणि तत्त्वज्ञान, तर बाकी आजचे जे ज्ञानविज्ञानाचे विषय आहेत त्यात नाहीत. त्यामुळे प्राचीन भाषा झाल्यामुळे आजच्या भाषेला काही महत्त्व फरक पडेल का, तर तसा तो फरक पडणार नाही. त्यासाठी आपल्या राज्य शासनानं काम केलं पाहिजे. म्हणून आपण अभिजात भाषा झाल्यामुळे आजच्या भाषे आजची भाषा ज्ञानभाषा होईल का, की ती अधिक समर्थ होईल का, तर हे प्रश्न गैरलागू आहेत. हा प्रश्न विचारला जातो, अभिजात भाषा मराठी झाली, पुढे काय? ही आता अधिक भाषा समर्थ कसे होणार, ज्ञानभाषा कसे होणार, ती इंग्रजीच्या तोडीस तोड कशी भाषा होणार, ज्यातून रोजगार निर्मिती होणार की नाही, असे अनेक प्रश्न असतात. तर या सर्व प्रश्नाचं आणि अभिजात भाषेचा अर्थात संबंध नाही आहे. पण आपण थोडं अर्थ अभिजात भाषेवर थोडंसं आपण चर्चा करूयात. मला हे सांगायचं आहे की अभिजात भाषाचं संशोधन होणं अतिशय महत्त्वाचं आहे. जुन्या पोथ्या, जुन्या कागदपत्र हे तर सगळं संग्रह केला पाहिजे, शोध घेतला पाहिजे आणि या सर्व जुन्या साहित्याचं संशोधन करून त्याची आजच्या भाषेमध्ये आवृत्ती संपादित करून प्रकाशित केली पाहिजे. आणि अशा जुन्या ग्रंथाचं आजच्या परिप्रेक्ष्यामध्ये मॉडर्न आपण म्हणतो तसं संशोधन होऊन त्याच्यावर काही ते वेगळा प्रकाश पाडता येईल का? कारण कुठलंही जे ज्ञान असतं, साहित्य असतं, कळलं आहे त्या.
कारण ते आजच्या पिढीला कळणं पण तितकंच महत्त्वाचं आहे.
आणि हे केल्यानंतर मग अभिजात भाषा मराठी आहे हे जगापर्यंत पोहोचण्यासाठी आपला अनुवाद म्हणजे हिंदीमध्ये केलं तर भारतात लोकांना कळू शकेल, इंग्रजी जगात कळू शकेल. हे करण्यासाठी आपल्या एक स्थायी व्यवस्था केली पाहिजे म्हणून आम्ही प्रस्ताव दिला होता आणि तो शासनानं ऑलमोस्ट म्हणजे त्यांच्या विचाराधीन आहे की अभिजात भाषा झाल्यानंतर आपण सेंटर ऑफ एक्सलन्स स्थापन केलं पाहिजे, हे ते त्यात अभिप्रेत आहे. आता सुधारणा आपल्याकडे मराठी भाषा विद्यापीठ स्थापन झालेलं आहे आणि ह्या दोन हजार पंचवीसच्या जूनपासून कोर्सेस सुरू होत आहेत रिद्धिपूरला, अमरावती जिल्ह्यामध्ये. ह्यामध्येच आपण एक सेंटर ऑफ एक्सलन्स स्थापन केलं ऑटोनॉमस पद्धतीचं आणि तिथं वेगळा एक डायरेक्टर नेमला, संचालक नेमला. तर त्याच्या अंदर हे सर्व जुन्या पोथ्या जिथं जिथं असतील ते एकत्र केल्या पाहिजे, त्याचं एक वेगळं सेंटर केलं पाहिजे आणि मग काही शिष्यवृत्तीतून म्हणा, काही अभ्यासकांमुळे म्हणा, हे खुला केलं पाहिजे जेणेकरून अभ्यास होऊ शकेल. त्यासाठी राज्य शासनानं विशेष प्रयत्न केले पाहिजेत. त्यासाठी भरघोस शिष्यवृत्ती दिली पाहिजे संशोधन करण्यासाठी, कारण हे खूप किचकट काम, वेळखाऊ काम आहे. एका गोष्टीला चार पाच वर्ष लागतात. त्या पाच वर्षासाठी त्या संशोधकाची त्याला आपण मानधन दिलं पाहिजे, त्याचा उदरनिर्वाह चालला पाहिजे आणि ते केल्यानंतर मग त्यांचं जे मौलिक संशोधन असेल ते प्रसिद्ध करण्यासाठी व्यवस्था केली पाहिजे. म्हणून अनु अकादमी केल्याविना ह्या गोष्टी होणार नाहीत, हा भाग आहे. आणि सेंटर ऑफ एक्सलन्स हे झालेलं आहे की त्या ठिकाणी आपल्याला काही माणसं नेमले पाहिजेत, अभिजात भाषा, आधुनिक भाषा, विज्ञानाची भाषा अशा केले पाहिजेत म्हणून. आणि दुसरा जो भाग आहे की अभिजात भाषेचं अध्ययन आपण ते अनेक ठिकाणी करू शकतो. तर तर मी असा प्रस्ताव केलं होतं, राज्य शासनाला सांगितलं होतं, ज्या राज्यामध्ये मराठी भाषेची संख्या अजूनही चांगली आहे, बडोदा आहे, इंदूर आहे, दिल्ली आहे, कलकत्ता आहे, नोएडा आहे, की त्या ठिकाणी ज्या युनिव्हर्सिटीज आहेत, सेंट्रल दिल्ली युनिव्हर्सिटी आहे, जे एन यू आहे, बेंगलोर युनिव्हर्सिटी, हैदराबादची सेंट्रल युनिव्हर्सिटी आहे, म्हैसूरला एक युनिव्हर्सिटी आहे, त्या ठिकाणी आपण अध्यासन सुरू करावं आणि त्यामध्ये अभिजात भाषेवर आजचं देखील साहित्य शिकवायची व्यवस्था केली पाहिजे. तर ह्यामुळे काय होईल, अभिजात भाषेचं प्रिझर्वेशन होऊ शकेल आणि आधुनिक भाषेतला देखील उत्तेजन मिळू शकेल. कारण आज Maharashtra बाहेर ज्या राज्यामध्ये मराठी भाषिक आहेत की तिथल्या भाषिक अस्मितेमुळे ते तिथले सर्व मराठी शाळा कॉलेजेस बंद पडत चाललेले आहेत. उदाहरण हैदराबादला पूर्ण मराठीमध्ये शिकवणारं, बी एपर्यंत शिकवणारं मराठी कॉलेज होतं, आपल्या हैदराबादच्या तेलंगणा साहित्य परिषद केलेलं, तिथं त्याला गव्हर्नमेंटनं ते मंजुरी होती, काही प्रोफेसर नेमले होते, ते वन बाय रिटायर झाले, ते नवीन पद भरलेच नाहीत, कारण तोपर्यंत सरकार बदलतं, ते धोरण बदललं होतं आणि आता तिथं रिटायर्ड माणसंच फक्त ते आता त्यांचं वय सत्तर पंच्याहत्तर ते शिकवतात निष्ठेनं, पण त्या ठिकाणी काय करायचं?
मिळत नाही. हां,
आता ब आता उदाहरणार्थ गुजरातमध्ये सुरत आणि बडोद्याला प्रचंड संख्येनं मराठी भाषिक आहे. सुरतला वीस पंचवीस शाळा आहेत. मी जेव्हा समजा अधिकारी होतो तेव्हा मी इलेक्शन निमित्त गेलो, पाहिलेलं आहे, मतदान केंद्र त्या शाळेत पा पाहिलेले आहेत. पण बडोद्याला इतकी संख्या असताना तिथल्या विद्यार्थी फक्त एकच प्राध्यापक शिल्लक राहिलेले आहेत. दोन रिटायर झाले, नवीन भरत नाहीत आणि तिथं विद्यार्थी पण येत नाहीत. ते कारण खाली जे फीड फीडर पाहिजे किंवा कॉलेजला, शाळेला, त्या ठिकाणी शाळा नाहीत.
उपलब्ध होत नाही.
त्यामुळे मराठी भाषा अभिजात भाषा तर टिकवली पाहिजे, ते आहेच आहे, ते अभ्यास केला, परंतु आजची भाषा कशी टिकेल आणि देशभर एकावेळी आपल्या मराठा लोकांचं साम्राज्य असल्यामुळे जग पूर्ण देशामध्ये मराठी भाषेची संख्या भरपूर आहेत. आता आय टीमुळे अनेक ठिकाणी, नवीन ठिकाणी, बरेच ठिकाणी गेले. चेन्नई घ्या, म खूप मराठी भाषिक आहे, लाख लाख भाषिक तिथे काम करतात. ह्या सगळ्या लोकांचं मराठी आपण टिकवलं पाहिजे, त्यासाठी जरा आधुनिक विचार
सर, तुम्ही खूप विस्तृत पद्धतीनं हे सगळं जरी सांगितलेलं असलं तरी आपण बघतोय की साधारणतः या सगळ्या म्हणजे दर्जा मिळाल्यानंतर जे पद्धतीचं रिसर्च होणार आहे किंवा ज्या पद्धतीचे संशोधनं होणार आहे यातून मराठी किंवा Maharashtra च्या इतिहासाबद्दलचे वेगळे काही पैलू समोर येऊ शकतात का, तशी शंका तुम्हाला वाटते का?
नक्की येतील ना, की आता आपला Maharashtra चा इतिहास आणि सांस्कृतिक इतिहास हा खूप मोठा आहे. त्याच्यावर पुरेसं संशोधन अजूनही झालेलं नाही. जे झालं आहे ते महत्त्वाचं आहे, मौलिक आहे, परंतु इतकी दोन हजार बावीस परंपरा मराठी भाषेची आणि मराठी साहित्याची, अभिजात साहित्याची, आणि साहित्य म्हणजे शेवटी संस्कृतीचा आरसाच असतो. त्यामुळे Maharashtra ची संस्कृती त्या काळी काय होती, संगम पिरियड जो म्हणतो तामिळ त्या दोन हजार वर्षापूर्वी, तेव्हा महा Maharashtra ची स्थिती काय होती, तेव्हा काय होतं, त्यानंतर मग जे टप्प्याटप्प्यानं ते देवगिरीचं साम्राज्य आलं, शालिवाहन श शक सुरू झालं, तिथपासून मग शिवाजी महाराजांचं युग सुरू झालं, मग पेशवाई सुरू झाली, नंतर मग ब्रिटिश अंमल सुरू झाला. ह्या सगळ्या टप्प्यामध्ये मराठी भाषा विकसित होत गेली, बदलत गेली, घडत गेली, त्यात नवनवे त्या धुमारे फुटत गेले, नवीन साहित्य येत गेले. आणि ह्यातून मग त्या आपल्या Maharashtra चा जे बदल होत गेला त्याचे स्पंदनं त्यात पडले असते साहित्यामध्ये, तर ते स्पंदन कसे होते, तेव्हाचा लोकव्यवहार कसा होता, तेव्हा स्त्री पुरुष समता होती का नव्हती, तिथल्या ज्या रूढी परंपरा त्या त्या किती जाचक होत्या स्त्रियांसाठी किंवा दलितांसाठी, ह्या सगळ्या गोष्टी आल्याच पाहिजेत. त्यातलं काही गौरवशाली भाग आहे, काही भाग हा असा अन्यायी भाग असू शकतो, पण तो इतिहासाचा भाग तो आपला आलाच पाहिजे. म्हणजे आज आपल्याला त्यातून काही धडे घे शिकता येतील. तर तो त्यासाठी आपल्याला सेंटर ऑफ एक्सलन्स आणि अनुवाद अकादमी ह्या दोन गोष्टी तातडीने सुरू झाल्याखेरीज अभिजात भाषेवर आपल्याला फार काही प्रगती करता येणार नाही.
अगदीच तुम्ही खूप विस्तृत पद्धतीने सांगितलेलं आहे. पण सर, एकंदरीत आपण बघतोय की ज्या सामाजिक राजकीय परिस्थितीमध्ये आपण सध्या वावरतो आहोत, अशा परिस्थितीमध्ये इतिहासाची मोडतोड करून ती सादर केली जाते, त्याला टेक्नॉलॉजीचे कुठेतरी सपोर्ट असतो, त्याचा वापर केला जातो आणि इतिहासाची मोडतोड करून एकंदरीतच सामाजिक परिस्थिती बऱ्यापैकी बिघडवण्याचं कामच थोड्या यांनी का होईना पण त्याला सपोर्ट केला जातो. तुम्हाला असं वाटतं का की या सेंटरमध्ये जे आपण एक्सलन्स सेंटर आपण सातत्यानं म्हणतोय, इथे अभ्यास करणारी मंडळी असतील किंवा संशोधन करणारी हे जे लोक असतील, हे अनेकदा ह्या गोष्टी जेव्हा समोर येतील तेव्हा ते जो आहे इतिहास तो ॲज it is आपल्यापर्यंत येईल असं तुम्हाला वाटतं का?
यामध्ये कसं, आपण जर काळजी घेतली नाही तर सत्तारूढ पक्ष आपला अजेंडा घुसवायचा प्रयत्न करणार आणि सध्या ते प्रमाण खूप वाढलेलं आहे. आताचं सरकारचं जे दृष्टिकोन आहे की आपलं पुराणात तर सगळं चांगलंच होतं, आपला इतिहास खूप वैभवशाली होता, आपण खूप विश्वगुरू होतो आणि आपण जगाला लोकशाही दिली, अमुक दिलं, तमुक दिलं, दुनियाकडे प्लॅस्टिक सर्जरी होती, असं हे जे आहेत विज्ञान विसंगत अशा गोष्टी आणि ते धर्माने खपवले जातात. आणि आजच्या ह्या सरकारचा तो हिंदुत्ववादी दृष्टिकोन असल्यामुळे ते त्यांनी इतिहासात खूप मोठ्या प्रमाणात रिराईट केलेलं आहे आणि ह्याची जर दक्षता घेतली नाही तर अभिजात भाषा संशोधन ते होऊ शकतं. तर कुठलंही संशोधन हे अनबायस असलं पाहिजे, ऑब्जेक्टिव्ह असलं पाहिजे. जे दिसलं ते तुम्ही शोधून काढा आणि त्याची संगती लावा. संगती लावताना तुम्ही विवेकाचा, तर्काचा आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाचा त्याला ॲप्लिकेशन केलं तर खऱ्या अर्थानं संशोधन होतं. अन्यथा मग ते प्रो राईट किंवा प्रो लेफ्ट झालं तर मग त्यामध्ये काही विसंगती येतात आणि मग हा इतिहास हा खोटा प्रचारकी वाटू शकतो आणि तो आपण टाळलाच पाहिजे. कारण संशोधा जो संशोधक असतो ती प्रतिज्ञा असते की मी सत्य सांगेन, सत्याचा शोध घेईन, जितकं मला शक्य आहे तितके घेतलं पाहिजे आणि त्यामध्ये मी कुठलाही विचारसरणीमध्ये आणणार नाही, ती कलर्ड करणार नाही, हे तिने पाहिलंच पाहिजे. आणि हा जर बाणा ज्या संशोधन असेल तो ऑब्जेक्टिव्ह करू शकतो, ज्यांचा नसेल आणि जो गव्हर्नमेंटचा बाजूने झुकलेला असेल, ते रिओढणार असेल तर त्यांचं संशोधन हे हिणकस होतं. आणि हे नेहमी घडत आले, पण सध्या थोडं जास्त घडा घडत आहे आजच्या इतिहासाच्या काळामध्ये. तर असं अभिजात भाषा होऊ नये आणि अभिजात भाषा म्हणजे प्रचारकीला बळी पडू नये आणि आपलं जे एक वैभव होतं ज्यामुळे क्लासिकल दर्जा मिळालेला आहे ते कुठेतरी लोकांना होणं किंवा हे काहीच नव्हतं, का दिला दर्जा असं वाटू नये, अशी आपण काळजी घेतलीच पाहिजे. पण हे काम कसं जे संशोधन करणारे आहेत त्याच्यामध्ये शेवटी गव्हर्मेंट काही म्हणलं तरी शेवटी मी संशोधक आहे, हाडाचा संशोधक आहे, तर मी माझ्या पद्धतीनंच केलं पाहिजे. आणि सत्य असत्य असे मन केले ग्वाही, तुकाराम म्हणताप्रमाणे ते केलं पाहिजे की मला हे वाटतंय मी केलेलं आहे, to the best of my ability आणि ऑनेस्टली.
विवेकाचा वापर करून, तरच मग संशोधन चांगलं होऊ शकतं.
अगदीच तुम्ही विवेकाचा उल्लेख केला, पण सर आता आपण बघतोय की अस्मिता ज्या आहे, मग त्या जातीच्या असतील, भाषेच्या असतील किंवा आणखीन कुठल्याही असतील, त्या अधिकाधिक टोकदार होत चालल्यात असं तुम्हाला वाटत नाही का? आणि जर तसं असेल तर आजच्या या परिस्थितीमध्ये जेव्हा आपण मराठी भाषेला डेफिनेटली आपली अस्मिता म्हणून समजतो, पण ही टोकदार होणार नाही आणि त्या ती टोकं इतरांना लागणार नाही, याची आपण खबरदारी कशी घ्यायला हवी? कारण आत्ताच तो दर्जा प्राप्त झाला आहे, मला असं वाटतं सुरुवातीलाच आपण ही खबरदारी घेतली तर आपली अस्मिता अधिकाधिक चांगल्या पद्धतीनं फुलून ती इतरांनाही उपयोगी पडली पाहिजे खरं तर.
माझं उलटं मत आहे, मराठी भाषेची अस्मिता अत्यंत कमी आहे. इतर भाषेच्या तुलना करता मराठी भाषिक आपल्या भाषेबद्दल फारसं प्रेम दाखवत नाहीत आणि भाषेवरचा अन्याय ते निमूटपणे सहन करतात. तामिळमध्ये कुठलाही ते कधीही हिंदीचं वर्चस्व थोपून घेत नाहीत. तिथं मध्ये मागच्या वर्षी त्या दह्यावर, अमूल दह्यावर त्यांनी एक दही असं हिंदी शब्द टाकला, तर तिथल्या मुख्यमंत्र्यापासून तिथल्या नटापर्यंत एका दिवसात शंभरपेक्षा जास्त इन्फ्लुएन्शियल माणसांनी हे मत व्यक्त केलं आणि ते करावं लागलं.
त्याचा विरोध केला.
जेव्हा आपलं नवं शिक्षण धोरण आलं कोरोना काळामध्ये, तेव्हा ती त्रिभाषा सूत्राचा आपण ते केलं होतं आणि दक्षिण भारताने हिंदी शिकावं असं त्यात आलं होतं. ताबडतोब त्यांनी तीव्र प्रतिकार केला आणि ते त्यांना ते ऑप्शनल करावं लागलं. तर अशी म म त्यांची टोकदार अस्मिता आहे. कन्नड घ्या, तामिळ घ्या, हे चारही साऊथच्या भाषा, मल्याळी असेल किंवा तेल तेलुगू असेल, तर खूप त्यांचा अस्मिता आहे आणि त्याला त्या अभिमान आहे. मराठीला आपल्याला अभिमान वाटतो, पण आपली अस्मिता टोकदार नाही. कारण Maharashtra मध्ये आपण रस्त्यावर मराठी बोलत नाहीत. समोरच्या माणसाला मराठी येत नाही म्हणजे आपण हिंदी बोलायला सुरू करतो. तर आपण मराठी बोला ना, तर त्या माणसाला कळेल, तो मग तो मराठी बोलू शकेल. तर आपण त्याला चान्सच दिला नाही तर तो मग मराठी कधी शिकणारच नाही. म्हणून आपली अस्मिता उलटी आहे.
आणि खूपदा दोन दोन महाराष्ट्रीयन माणसं बोलताना दोघं पण हिंदीत बोलताना आपल्याला दिसून येतं.
हा, हो, ते हां बोलतात ते आहे. म्हणून आपली रस्त्यावरची भाषा हिंदी झालेली आहे आणि आपल्या कम्युनिकेशन म्हणा, रिसर्चची म्हणा आणि शिक्षण भाषा इंग्रजी झालेली आहे. तर ह्याचं प्रस्थ आपण किती न्यायचं आहे? तर शेवटी आपली भाषा जर आपण गमावून बसलो होतं तर Maharashtra ची मराठी माणसाची जी एक आयडेंटिटी, ओळख आहे ती राहणार नाही. की आपण Maharashtra म्हणतोय काय, आपली मराठी भाषा, मराठी भाषा निगडीत संस्कृती आहे. तर आपण मराठी भाषा जर सोडून दिली, आज मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये सत्तर ऐंशी टक्के पालक आपल्या मुलांना इंग्रजी शाळेत पाठवतात. आणि असे मी घरं पाहिले जिथं आजोबा, वडील आणि मुलगा हे तिघे इंग्रजीमध्ये शिकलेले आहेत गेले पन्नास वर्ष, आणि ते घरी ऑब्व्हियसली मराठी भाषा बोलत नाहीत. म्हणजे बाप थोडासा, आजोबा थोडंसं बोलतो कारण त्याचे वडील जुनं आहे, वडिलांना वडिला आजोबामुळे थोडंसं आहे, पण नातवाला मराठीचा मुळीच गंध लागत नाही आणि तो इंग्रजी बोलतो आणि तो पूर्णपणे मराठी भाषा आणि मराठी संस्कृती पूर्णपणे दूर जातो. आणि ही फार मोठी सांस्कृतिक हानी आहे आणि ह्याचं आपल्याला आणखीन दहा वीस वर्षामध्ये दृश्य पाहायला मिळेल.
ते टाळण्यासाठी आपण मराठी अस्मिता थोडीशी टोकदार केली. मी फार अति म्हणणार नाही की इतरावर अन्याय करायचा नाही आहे, परंतु आपलं स्वतः राखलं पाहिजे. तर हे करण्यासाठी वेगळ्या पद्धतीने विचार केला पाहिजे. आम्ही असा विचार केलेला आहे की Maharashtra मध्ये मराठी लोकं जर जागरूक नसतील तर शासनानं हस्तक्षेप केला पाहिजे. कारण शेवटी लोकं निद्रिस्त आहे, लोकांना माहिती नाही का आपण हिंदी बोलून काय नुकसान करतो, Maharashtra चं माहीत नसेल तर शासनानं ठामपणे घेतलं पाहिजे. म्हणून जे मराठी भाषा मंजूर झालेलं आहे हा एक पहिला आहे. दुसरं आपण काय केलं की इंग्रजी शाळेचा फॅड कमी होणार नाही म्हणून इंग्रजी शाळेमध्ये मराठी सक्ती जी आपण लागू केली तो कायदा करून घेतला. दहावीपर्यंत सुरू झालं आहे. आता ह्या दोन हजार पंचवीसच्या जूनमध्ये पहिली बॅच पाच वर्ष मराठी शिकून बाहेर पडणार आहे आणि दोन हजार तीसमध्ये पहिलीपासून दहावीपर्यंत शिकलेली एक बॅच बाहेर पडणार आहे. हे प्रकारची मूक क्रांती आहे. ते इंग्रजी उत्तम बोलते, मराठी पण उत्तम बोलतील आणि त्यामुळे आपले मराठी अस्मिता कायम राहू शकेल हा भाग आहे. तर आणि दुसरं म्हणजे मराठी भाषेला ज्ञानभाषेचा दर्जा प्राप्त कसा होईल आणि ती भाषा रोजगाराची कशी, हा खरा प्रश्न आहे. ह्याचं उत्तर मला असं आहे की आपली उच्च शिक्षण हे जो इंग्रजीमध्येच होतं, सर्व सायन्सचे, टेक्नॉलॉजीचे, आर्किटेक्ट घ्या, मॅनेजमेंट घ्या, लॉ घ्या, हे सर्व आपण शिकत आहोत. हे सर्व मराठीमध्ये शिकायची व्यवस्था पाहिजे. खरं तर एकोणीसशे पन्नास साली डॉक्टर राधाकृष्णन समिती नेमली होती. त्यांनी म्हणजे पुढील दहा वर्ष एकोणीसशे साठपर्यंत सर्व भारतामध्ये प्रत्येक प्रांतामध्ये त्या त्या भाषेमध्ये उच्च शिक्षण सुरू व्हायला पाहिजे, संशोधन सुरू व्हायला पाहिजे. परंतु ते कधीच झालं नाही आत्तापर्यंत.
खरं आहे, ते धोरण खरं तर आखलं गेलं आहे आणि आता शासनही म्हणतंय की तुम्ही त्या मराठीमध्ये तशा पद्धतीचे पुस्तकं आणू शकता आणि ज्ञानभाषा करू शकता, पण विद्यापीठांकडनं मात्र तशा पद्धतीचा प्रतिसाद येताना आपल्याला दिसत नाहीये.
हो, आता हे येस हे आता काम नाही सुरू झाले. आता Maharashtra त काम चालू आहे. पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू त्याचे अध्यक्ष आहेत आणि ह्या वर्षी पहिला फर्स्ट इयर सुरू करायची तयारी सुरू आहे. ते पन्नास साठ पाठ्यपुस्तक ते करत आहेत, विविध भाषा आहेत, त्यामुळे काम सुरू झालेलं आहे. आता हे काम करण्यासाठी मिशन म्हणून काम केलं पाहिजे, लक्ष घातलं पाहिजे राज्यकर्त्यांनी आणि विद्यापीठांनी, कारण हे बदल व्हायला आहे आणि बदल करताना आपल्याला पहिले दोन चार पाच वर्ष खूप लक्ष दिलं पाहिजे. तर मराठीमधून ज्ञान आपल्याला मिळू शकतं विज्ञानाचं आणि आपण रोजगार मिळू शकतो. हे जोपर्यंत आपण दाखवून देणार नाहीत तोपर्यंत पालकाचा ओढा इंग्रजीकडे कायम राहणार आहे. तो भ्रम आहे, पण तो भ्रम घट्ट बसलेला आहे. तर पुढील पाच वर्ष खूप क्रुशियल आहेत. आपले विद्यापीठं, आपले प्राध्यापक मंडळी आणि त्याला विद्यार्थी पद्धती नक्की देतील. जो ग्रामीण भागात शिकलेला आहे त्याचा त्याचा इंग्रजी ज्ञान कमी असतं, त्याला अनेक वेळा आता इच्छा असते डॉक्टर व्हावं, पण ते वाटतं आपल्याला जमणार नाही कारण इंग्रजी चांगलं नाही, तर तो मुलगा मराठीमधून शिकू शकेल.
मला येत नाही, कॉम्प्लेक्सही येतो.
आणि आपले न पंच्याण्णव टक्के जे लोक विज्ञान शिकतात ते आपल्या जिल्हा राज्यात राहूनच काम करतात. फक्त एक मोजके पाच टक्के लोक आय टीचे म्हणा किंवा काय फायनान्स सर्व्हिसेस बाहेर जातात.
पाच टक्क्यासाठी लोकांना परदेशी जायची संधी मिळावी म्हणून पंच्याण्णव टक्के ज्या लोकांना Maharashtra त राहून काम करतात डॉक्टर, नव्वद टक्के डॉक्टर इथंच प्रॅक्टिस करतात आणि त्याला मराठी हिंदी त्या त्या जमून ते काम भागतं आहे. त्यामुळे आपण ते अन्याय करत आहोत. आणि शेवटी इंग्रजी ही ज्ञानभाषा आहे, ते माध्यम आहे, त्या ती भाषा विकसित त्यात सगळं ज्ञान आलेलं आहे, ते आपण मराठी आणू शकतो, तर ते आणण्याचा प्रयत्न मग केला पाहिजे. त्यासाठी सरकारनं खूप प्रयत्न केला पाहिजे. एक उदाहरण देतो त्यामध्ये की इस्रायल जेव्हा निर्माण झालं तेव्हा जगभर विखुरलेले ज्यू तिथं आले आणि त्यांची हिब्रू भाषा तोपर्यंत डेड झाली, कारण ते एका ठिकाणी नव्हती, त्यामुळे ती भाषा शिकवली जायची. मग त्यानंतर ते निर्णय घेतले की आपली आपली भाषा, आपली आपलं आता दे देश झाला, आपलं भाषा पण त्यांनी जिवंत केली आणि इतकी केली की आज टेक्नॉलॉजीमध्ये ते डिफेन्स प्रोडक्शनमध्ये जगात खूप वर आलेले आहेत. हे सहज शक्य आहे. जपाननं देखील आधी इंग्रजीमध्ये शिकत होते सायन्स टेक्नॉलॉजी, मग त्यांनी एकोणीसशे साठपासून पुन्हा आपली जपान भाषा सुरू केली आहे. जपानमध्ये सर्व टी व्ही कंपन्या म्हणा, टेक्नॉलॉजी म्हणा, ते खूप आहे. हे अवघड नाही, हे होऊ शकतं. आणि त्यामुळे मराठी भाषा सक्षम आहे, तमिळ भाषा सक्षम आहे, आपल्या सर्व भारतीय भाषा सक्षम आहेत. ते हिंदीमध्ये मग खूप प्रगती झालेली आहे. हिंदीमध्ये बी एस सीचा कोर्स सुरू ऑलरेडी सुरू झाला दोन चार वर्षापासून आणि त्याला फळ मिळत आहेत. हे प्रत्येक भाषेनं केलं पाहिजे आणि Maharashtra नं, मराठी भाषा विभागानं आणि सरकारनं ह्या गोष्टी केल्या पाहिजेत.
अगदीच. खरं तर सरकारनी त्यांचं काम केलेलं आहे. समिती ज्या आहेत ज्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून काय काय करायला हवं ते ते सगळं केलेलं आहे आणि अर्थात आता तो दर्जा प्राप्त झाला आहे. तर मला असं वाटतं ही जबाबदारी जी आहे मराठी भाषा टिकवण्याची आणि वाढवण्याची, फक्त टिकवण्याची नाही तर वाढवण्याची पण, ती तुमच्या आमच्यावर आहे. मुळात आपण रोजच्या जीवनामध्ये किती मराठी वापरतो, मला वाटतं तिथनं जरी सुरुवात केली.
नाही, मग फक्त एक ॲड करतो शेवटचं, की आपल्या अभिजात भाषाचं संशोधन करण्यासाठी आहे, ती जुनी भाषा आहे, ती आज व्यवहारात वापरली जात नाही. आजची भाषा ही प्रमाण मराठी भाषा आहे, आजची आहे.
वेगळी
त्या भाषेमधून विज्ञानाची ती भाषा ज्ञानाची भाषा करण्यासाठी आपला प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे दोन पद्धतीने काम केलं. एक म्हणजे अभिजात भाषेवर संशोधन आणि त्याचा प्रचार प्रसार व्हायला पाहिजे, जगापुढे आपली मराठी भाषेची महत्ता आली पाहिजे, हा जुना भाग झाला. पण आजच्या मराठी पुढे आव्हान आहे ती भाषा कशी ज्ञानभाषा आणि पर्यायानं रोजगाराची भाषा होईल, त्यासाठी शासनानं लक्ष घातलंच पाहिजे, काम केलंच पाहिजे.
रोजगाराची भाषा कशी व्हायला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठी भाषा ही मुळात टिकली पण पाहिजे. कारण तुम्ही रस्त्यावर बघत असाल की दोन मराठी भाषिक जे जे मी आधी म्हटलं ते हिंदीत बोलताना सुद्धा आपल्याला दिसून येतात. त्यामुळे किमान आपण मराठी भाषा टिकवू शकतो का? आणि सतत सरकारकडे मागणी करत असताना आपण मराठी भाषा वाढवण्यासाठी आणि अभिजात मराठी टिकवण्यासाठी नक्की काय प्रयत्न करतोय हे प्रश्न स्वतःला विसरायला विचारायला विसरू नका. Sir, thank you so much, तुम्ही इथे आलात आणि मुळात अभिजात दर्जा मिळणं याचं महत्त्व काय हे आम्हाला सगळ्यांना पटवून सांगितलं.
आभारी आहे.
Thank you so much. Thank you.
धन्यवाद. नमस्कार.